हरिओम मंडळी, हास्ययोगाच्या पाठशाळेत आपले सर्वांचे स्वागत. आपण हास्ययोग चालू करताना सुरुवातीला टाळ्या वाजवतो. टाळ्यांचं महत्त्व काय आहे आणि त्याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे ते आपण आज बघणार आहोत. ॲक्युप्रेशरप्रमाणे आपल्या तळव्यावर शरीरातील सर्व अवयवांचे बिंदू मिळतात. ते बिंदू आपण जर दाब दिला किंवा आघात केला तर ॲक्टिवेट होतात आणि सर्व शरीरामध्ये चेतना प्रवाहित होते. ज्यावेळेला चेतना प्रवाहित होते त्यावेळेला शरीराचं आरोग्य चांगलं व्हायला मदत होते. किंबहुना चेतना जर अडली तर आरोग्य बिघडायला सुरुवात होते. तर चेतना प्रवाहित करण्यासाठी टाळ्यांसारखं उत्तम औषध नाही. टाळ्या वाजवताना बोटं पूर्णपणे अशी पसरायची आहे आणि पूर्ण आघात करायचा आहे तळव्याचा. आपण आरतीच्या वेळेला टाळ्या अशा वाजवतो तशा वाजवायच्या नाहीत, ज्या पूर्णपणे बोटं पसरून टाळ्या वाजवायच्या. त्यामुळं बोटांवरील, हातावरील सर्व दाबबिंदू ॲक्टिवेट होतात. आता त्याच्याच जोडीला आपण हो हो हा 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 जप म्हणतो. हा हास्ययोगाचा जप आहे. त्याने काय होतं की हवा पूर्णपणे उच्छ्वासावाटे बाहेर फेकली जाते, त्याच्यावर जोर येतो आणि अशुद्ध हवा बाहेर गेल्यामुळं शरीराला शुद्ध हवा भरपूर प्रमाणात मिळते. हो हो हा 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 करताना हो होचा उच्चार आपल्या नाभीचक्रावर आघात निर्माण करतो आणि हा हा उच्चार हा अनाहत चक्रावर आघात निर्माण करतो. त्यामुळं दोन्ही चक्रांचं आरोग्य सुधारायला मदत होते. ती चक्र मोकळी होतात आणि त्याच्या अनुषंगाने असलेले अवयवांचे आरोग्य सुधारायला लागते. त्या त्या क्रिया उत्तम प्रकारे चालू राहतात. नाभीचक्रामुळं पचनाचं कार्य उत्तम होतं, पाचक द्रव्यांचं शरीरामध्ये शोषण चांगलं होतं, त्यामुळं आपलं शरीराचं पोषण चांगलं होतं. उच्छ्वासामुळे फुफ्फुसं मोकळी होतात, शुद्ध रक्तपुरवठा शरीराला उत्तम प्रकारे मिळतो, शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो.
तर आता आपण टाळ्या कशा वाजवायच्या ते बघूया. पूर्ण हात असा पसरायचे बोटं आणि टाळ्या जोरात आघात करायचा आहे. ओ ओ आ हा आ, ओ ओ आ हा आ, ओ ओ आ हा आ, ओ ओ आ हा आ. धन्यवाद.